मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या मनात कायम भीती असते. इथे जेव्हाही आपण अंधारात चालतो तर भीती आपल्याला वाटतेच. दिवसासुद्धा गर्दीतून आपण चालतो, भयंकर व्यक्तीच्या जवळून जातो, भयंकर रानातून जेव्हा जातो, इतर एकट्या परिस्थितीमधून ठिकाणामधून जेव्हा जातो तर नक्कीच आपल्याला भीती वाटत असते. म्हणजे भीती कायम आपल्या मनात असते, तेही आपल्या जीवनाविषयी. मित्रांनो, जेव्हाही निसर्गासोबत आपले संबंध आपण चांगले निर्माण करू, निसर्गासोबत अधिक चांगले आपण जुळवून घेऊ, चांगले कर्म आपण नियमाने करू, आपण नीतीने जेव्हा राहू, आपण योग्य योग्य जेव्हाही कार्य करू, निसर्ग नियमानुसार जेव्हाही आपले कर्म असेल, वर्तन असेल, तर नक्कीच आपल्याला घाबरण्याची गरज नाही. या सर्व अवतीभोवतीच्या वातावरणाशी आपण जर या नीतिनियमाने जुळलेलो असू तर नक्कीच आपल्याला घाबरण्याची कधीही गरज पडणार नाही. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.